सगळं काम कशाने करतो? हातून चांगले शुभ कार्य घडू दे, या हातून सर्वांचं मंगल होऊ दे, है ना, असं मनात भावना करायची. पाय पण ठेवताना पृथ्वीवर, पृथ्वी कित्येक वर्ष झाले तू माझा भार सहन करत आहे, एवढं तर भार माझी आई पण नाही सहन करत. मी तुझ्यावर शी करतो, सू करतो, काय कचरा टाकतो, सगळं सहन करते. पृथ्वी मातेला डावा पाय ठेवा खाली आणि पृथ्वी मातेला वंदन करा. समुद्रवसने देवी पर्वत स्तनमंडले विष्णु पत्नी नमस्तुभ्य पादस्पर्श क्षमस्व. मी पाय ठेवतोय, मला क्षमा कर. दोनच गोष्टी महत्वाच्या आहे, एक आहे धन्यवाद, दुसरा आहे क्षमा. Thank you, I love you म्हणा.
Thank you, I love you.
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 तुम्ही माझ्या आयुष्यात आले, तुम्ही माझ्या आयुष्यात आले, एवढे चांगले लोक, एवढ्या चांगल्या लोकांचा मला सत्संग घडला.
माझ्या आयुष्य तुम्ही माझ्या आयुष्यात.
Thank you, I love you.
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 Sorry, forgive me.
Sorry, forgive.
माझ्याकडून काही चुकलं असेल, सॉरी, मला माफ करा, मला क्षमा करा. Sorry, forgive me.
Sorry, forgive me.
Sorry, forgive me.
Sorry, forgive me.
ह्या दोन खऱ्या प्रार्थना आहेत. कोणत्या कोणत्या दोन? एक कृतज्ञतेचा भाव, फिलिंग ऑफ ग्रॅटिट्यूड, की परमेश्वर आजचा दिवस दाखवला, 24 तासातले तुझ्याजवळ यायचा प्रयत्न. स्वस्वरूपाचा विसर पडणे म्हणजे पाप. स्वतःच्या स्वरूपाचा विसर पडणे त्याचा अर्थ आहे पाप. आणि स्वतःच्या स्वरूपाचं सतत काय असणे? लक्ष असणे, होश असणे, जागरण असणे, ते म्हणजे पुण्य. आता ज्याला तो चुकीच्या गोष्टी करेल का आयुष्यात? मुळीच करणार नाही. आपण जेव्हा सावधानीने करतो, आपण जेव्हा जागेपणाने करतो, आपण जेव्हा होशपूर्वक एखादी गोष्ट करतो, तेव्हा आपण कोणाचं नुकसान कधीच करू शकत नाही. कोणाची वस्तूला हात पण नाही लावू शकत आपण. ती वस्तू 1 रुपयाची असो की 1000 रुपयाची असो. रामतीर्थ स्वामी चालले होते, त्यांच्या मागे त्यांची बायको चालली होती. रामतीर्थ स्वामींना असं वाटलं होतं की आपण खूप काही तीर्थ काय केले, खूप काही ते तप केले, खूप काही मिळवलं. त्याचाही अहंकार असतो ना. मी इथं बसली तर त्याचाही अहंकार असते की बापरे मी बसली, इतके लोक ऐकून राहिले, मग अहंकार येते माणसाला.
तर त्यांनाही थोडासा सूक्ष्म अहंकार, तो सूक्ष्म असते, अहंकार एवढं सूक्ष्म काहीच नाही, ते दिसत नाही पण असते आतमध्ये, तो सूक्ष्म अहंकार असतो. त्यांना वाटलं मी खूप काही मिळवलं आणि बायको एकदम साधी भोळी, काही समजत नव्हतं. रस्त्यानं जाताना त्यांना दिसलं कोणाचं तरी कानातलं सोन्याचं पडलेलं होतं. तर त्यांना वाटलं बायको मागून येऊन राहिली होती, त्यांनी काय केलं, त्याच्यावर माती लोटली पायानं. त्यांनी त्या रामतीर्थ स्वामींनी त्याच्यावर पायानं माती लोटली. कशा काय त्यांचा उद्देश होता की मला तर माहित आहे दुसऱ्याची वस्तू आहे घ्यायची नाही, पण मागून बायको येऊन राहिली तर तिला वाटेल की घेऊनच घ्यावं आहे, सोनं पडलेलं आहे. तर त्यांची बायको त्यांना म्हणाली, का बरं हो मातीवर माती लोटता? तेव्हा त्यांनी बायकोचे पाय पकडले. त्यांच्या लक्षात आलं की मी माझ्यापेक्षाही जास्त कोणाला नॉलेज आहे. काही जण दाखवतात, काही जण दाखवत नाही. जे दाखवत नाहीत आपल्याला काय वाटते ते असेच आहेत का? काही काही जण पुढे पुढे करतात, काही काही जण पुढे पुढे करत नाहीत, पण ते काहीतरी कामं करून टाकतात. आज कोणीतरी ह्या पहिला जे लॅट्रिन आहे काही नाही आपलं कमोडवाला, त्याच्यात लॅट्रिन करून ठेवली खाली. आता आपल्यापैकीच कोणीतरी केली की नाही ती, कोणी ज्याने केली त्याला माहित आहे, लॅट्रिन करून ठेवली होती आणि मग ब्रशनं ते ढकलून दिलं होतं, पण पूर्ण काही ढकललं गेलं नाही आणि कमोडच्या त्या साईडनं ते होतं. आणि मग दुसरा जो गेला तो व्यक्ती होता स्वच्छतेचा भोक्ता. त्याने काय केलं की ते बाथरूम आंघोळीच्या आधी घासावा म्हणून ते बाथरूम घासायला लागली तर तिकडून ते बाहेर आलं. ही सांगण्यासारखी गोष्ट नाही, पण मग बाहेर आलं आणि ते आता त्याच्यातूनही जात नाही, त्याला छिद्र छोटे छोटे आहेत, ते जे खालचं आहे जायचं एक्झिट वाला त्याच्यातूनही जात नाही. आता मला सांगा, ज्या व्यक्तीनं त्या दुसऱ्या व्यक्तीची शी स्वच्छ केली असेल किंवा ते स्वच्छ केलं ना, त्याला मनातून तर काही ना काही त्या व्यक्तीचा राग जरा ना जरा तर आलाच असेल की नाही, त्याच्या जीवावर आली असेल की नाही, येतेच म्हणजे असं नाही, जीवावर आली असेल किंवा काही. आता हे त्याला जे दुःख झालं की नाही, हे ज्या व्यक्तीला ते करून ठेवलं याच्या आयुष्यात मल्टिप्लाय होऊन वापस येते. मल्टिप्लाय म्हणजे त्याचा गुणाकार होऊन ते दुःख वापस येते. हे छोटे दुःख, तुम्हाला काय वाटते की कोणाला खून केला म्हणजे पापी आहे, कोणावर दरोडा टाकला म्हणजे पापी आहे, हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की नाही, हे सगळ्यात मोठे पाप आहे.
तर ह्या गोष्टी लक्षात घ्या की कोणाला जर देत असाल तुम्ही तर ते मल्टिप्लाय होऊन तुमच्या आयुष्यात कोणाला अरे रे आहे बिचारा, हा बिचारा शब्द जो म्हणतो की नाही आपण, ते बिचारे पण काय होते की आपल्या आयुष्यात कोणीतरी आपल्याला बिचारा म्हणणारा सापडून अशी परिस्थिती आपल्या आयुष्यात येते. म्हणून कोणावर तरस बिलकुल खाऊ नका. उलट परमेश्वराला धन्यवाद द्या की मी तसा नाही आहे. त्या व्यक्तीचं काहीतरी कार्मिक अकाउंट होतं, बिचारा तसा झाला. बिचारा म्हणजे त्याच्या मनात आपल्याला भाव आला पाहिजे की त्याची व्यथा करुणा आली पाहिजे आपल्या मनात. तर मला परमेश्वरानं तसं नाही केलं, धन्यवाद. आणि त्याच्याबद्दल मनामध्ये कसा भाव की परमेश्वरा याला करुणा, याच्यावर करुणा कर, हे भाव आपल्या मनात आले पाहिजे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे. सकाळी त्याच्यामधला एवढा मोठा बोचका काढला. आता पहिल्या दिवशीचा अध्याय डबल म्हणा लागून राहिला की नाही? पहिल्या दिवशी हा अध्याय झाला की त्याच्यात टाकू नका, ते ब्लॉक होते, तरी त्याच्यामधलं एवढं मोठं काढलं, याने कोणी काढलं. पण खूप सुंदर आयुष्य आहे. पण आपली होशपूर्वक जगणं, पण आपली होशपूर्वक जगणं हे आपल्याला जमलं पाहिजे आणि आपल्याला जमलं पाहिजे. आणि म्हणून नुसतं अवेअरनेस, म्हणून नुसतं अवेअरनेस, आपली जाणीव जागृती, आपली स्वतःहून जास्त साधना सांगण्याचा प्रयत्न करू नका, त्याला इथे येऊ द्या. स्वतःहून जास्त साधना सांगण्याचा प्रयत्न करू नका, त्याला इथे येऊ द्या. कारण की मनाची सफाई झाल्याशिवाय तो वरून वरून किती क्रिया कराल तर त्याला रिझल्ट भेटणार नाही. भेटतील तरी ते काही दिवस टिकतील, नंतर निघून जातील. आई बात समझ में, दिमाग की बत्ती जली तो तालियां बजा दो, दिमाग दिया है भाई भगवान ने. आता करू थोडस ॲक्युप्रेशर. पहिला पॉइंट कोण सांगू शकते? कोणाची दिमाग तेज आहे? आयब्रोज कशासाठी? डोळ्याचा पूर्ण डोळ्यांचं आपलं सर्क्युलेशन चांगलं होतं, डोळे चांगले होतात. करा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता सेंटरला पकडा, करा. करा आता. आता नाही नाकाचे नाही, याच्याच बाजूला. हे पहा, लक्षात ठेवायसाठी सांगू राहिली. पहिले हे, मग हे, मग याच्या बाजूला हे काय आहे? हा जो पॉइंट आहे की नाही, हा कशाचा सांगितलं मी? लिव्हर आणि स्प्लीन. लिव्हर हा चालेल. लिव्हर म्हणजे काय की तुमची काय आहे, मेटाबॉलिझम चांगलं करते, चयापचय घासा आहे, हा पॉइंट आहे.
चाळे किती मिनिटं घासायला सांगितलं? 2 ते 3 मिनिटं कमीत कमी दिवसातून 2-3दा करायचं आहे बसल्या बसल्या. याच्या त्याच्या गोष्टी करण्यापेक्षा आपले चाळे आपण मस्त प्रेमानं करायचे. स्प्लीन म्हणजे काय? रक्ताचं स्टोअर हाऊस. स्प्लीन चमकायला लागते हे केलं की आतून. नंतर काय सांगितलं होता? नंतरचा पॉईंट, नाकाच्या दोन्हीकडे दोन बोट. ज्यांना सर्दी असते, काय सांगा, कोण सांगते तर? याच्यासाठी की घरी जाऊन तुम्हाला करायचं आहे ना, याच्यासाठी सर्दी किंवा घोरणे किंवा नाकाचं हाड वाढलं किंवा कफ आहे तरी दोन्ही दाबा, पंप करायचा. करा, दाबा, दोन्ही साईडनं असं दाबायचा. आजी असं असं नाही दाबायचं आहे, कैची नाही, हे असं नाकाच्या बाजूचे हे दाबायचं बोटाने, खाली दाबायचा, खाली. तू अशी दाबून राहिली अजून, अशी अशी, असं नाही, खड्डे चांगला 7-8 मिनिटं दाबला की तो माणूस होऊन जातो त्याला. हे पॉईंट महत्वाचे आहेत, तुम्ही कुठे पण हे यूज करू शकता. पॅनक्रियाज वाला पॉईंट आहे, पॅनक्रियाटिक बॅलन्स वाला पॉईंट आहे. आणि आता ओठाच्या खालचा, खालच्या ओठाच्या खालचा कशाचा पॉईंट आहे? कॉन्स्टिपेशन, संडास साफ होत नाही, हे दाबायचं दिवसातून 2-3दा, 2-2 3-3 मिनिटं दाबायचं आहे ओठाच्या खालचा. आता कोण सांगते पुढचा पॉईंट? खालचं PCOD, prostate, menstrual cycle, मासिक पाळीमधले त्रास, हनवटीचा टोक दाबायचा आहे, प्रोस्टेटचा त्रास, किडनीचा त्रास, PCOD, PCOS साठी हा पॉईंट. आता हा पॉईंट कोण सांगते कशाचा आहे? कानाच्या पुढचा हा दोन बोट, इंडेक्स फिंगर, मिडल फिंगर ना, हे कशाचा पॉईंट आहे? पॅरालिसिस, वात, दोन्ही पॅरालिसिस आणि वातसाठी. घास आहे. स्माईल ठेव ना आजी, स्माईल, चेहऱ्यावरती स्माईल कुणीकडे गेलं? एवढी साजरी दिसते तू, स्माईल दे. हा, फ्रीमध्ये आहे. लोक म्हणतात की आमच्याकडे द्यायला काहीच नाही बा, अरे स्माईल तर द्या. ठीक आहे. आता काय सांगितलं? मागून पण करायचं आहे. हे काय कशासाठी? हे पण तुमचं नर्वस सिस्टीमचं सगळे पॉईंट आहे तिकडे, या बिंदूकडे जाणाऱ्या सगळ्या नर्व्ह आहेत तिथे. आणि आता कानाला काय करायची? कान काय आहे? गर्भासारखं पूर्ण, म्हणजे सगळं पूर्ण अवयव, पूर्ण अवयव, नुसतं कान जरी केले करा, उलटे पण करा, उलटे. आता त्याला लहान लेकरासारखं थोडस असं कुरवाळा, कुरवाळा कानाला. आता हे ट्रॅगस पकडा, ट्रॅगस, ट्रॅगस दाबा. ते मधलं त्रिकोण ज्याच्यात ते काय बाळी घालतो, दाबा ते, दाबा. आता समजा कानानं ऐकू येत नसेल, कमी ऐकू येत असेल तर हे मधलं बोट घाला कानामध्ये, गोल गोल फिरवा. नख काढा लागते, नख. आता त्याला पंप करा हळूहळू, जास्त जोरात नाही. आता नाकपुडी दाबा आणि कानाचे पडदे मागे येतात. नाकपुडी दाबा आणि हवा भरा. पहा, कानाचे पडदे तिकडे सरकतात. ठीक आहे.
आता भाऊ भव्याच्या
काका येणार होते कल्याण. आले का औसेकर काका?
हा, येत आहेत.
हो, त्यांचाच फोन आहे मग मिस कॉल, त्यांना दिसून नसून राहिला म्हणून मी सुरू ठेवला माझा.
ठीक. मॅडम नाव सुपर.
ऊन पडलं गड्या. धन्यवाद. हा, हो का? मग स्पेशल मध्ये येऊन जा तुम्ही. महालक्ष्मी मंदिरचा स्पेशल करा, तिथून मग इकडे या. आता भरायला वेळ आहे का? अरे मग स्पेशल मध्येच यावं लागेल तुम्हाला. नाही, स्पेशल स्पेशल ऑटो करावं लागेल, म्हणून त्याच्यापेक्षा थोडा वेळ थांबा, येऊन जातो, काही प्रॉब्लेम नाही.
थांबा एकत्र साहेब.
हा, स्पेशल ऑटो 150 रुपये किती मला वाटतंय ना जवळचा?
200.
200.
200 250 घेते, म्हणून मग ते भरेपर्यंत वेळ लागतो.
काल आता 50 किती येतात?
हो का?
शेअर
हा?
चार पाच दोन तीन माणसं असेल तर 50.
नाही, तुम्हीच नाही होतो आम्ही.
आता काय कोणता पॉइंट आहे? आता हे करा, ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी हे चांगलं असेल.
नाही, हे राहिले. हे दोन भावाच्या मधात.
याच्यासोबत थायरॉइड वाल्यांनी काय करायचं आहे? बलून फुगवायचे. हुशार आहे ना. आता हा पॉइंट, हा जो आहे ना, दोन गड्डे आपले, दोन गड्डे आहेत इथे, दोन गड्डे आहेत की हे दाबायचे.